लोकसभेनंतर कधीही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचे भुजबळांनी दिले आदेश लोकसभा निवडणूक क्षमताच विधानसभेच्या आधी नगरपालिका महानगरपालिका व जिल्हा परिषद व पंचायत समिती या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागण्याचे सुतोवच मंत्री छगन भुजबळ यांनी नाशिकच्या ॲवला दौऱ्याप्रसंगी संपर्क कार्यालयात आयोजित राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्ता मेळाव्यात प्रसंगी सांगितले स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींबाबत काही दोन चार मुद्द्यांची अडचणी आहेत ते सुटल्यावर की लागलीच अत्यादेश व निवडणुका होऊ शकते असे भुजबळ म्हणाले त्यामुळे कार्यकर्त्यांनी आतापासून कामाला लागण्याच्या सूचना भुजबळांनी कार्यकर्त्यांना दिल्या आहेत तर लोकसभा निवडणुकीत स्वतः मी उभा राहीन असे समजून कार्यकर्त्यांनी जोमाना महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी मतभेद बाजूला सारून जोमाने कामाला लागण्याचे आदेश यावेळी भुजबळांनी कार्यकर्त्यांना दिले आहेत वृत्त संकलन विभाग महाराष्ट्र न्यूज आहे माझं म्हणणं कारण ह्या निवडणुका झाल्यानंतर ह्या नगरपालिका किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुद्धा लागण्याची शक्यता आहे कारण त्यातले काय जे आहेत दोन चार पॉईंट आहे ते क्लिअर झाले का ताबडतोब नोटीस निघाली नोटिफिकेशन का, का पंधरा दिवसात निवडणूका त्याच्यामुळे ह्या निवडणुकांचा वर्षभर आता जो आहे सीझन सुरू आहे त्याच्यामुळे आता सगळ्यांनी जे आहे ह्या आपापले गण आपापले गट आपापली नगरपालिका महानगरपालिका विधानसभा ह्या सगळ्यांकडे जे आहे अतिशय बारकाईनं लक्ष देणं काम करणं गरजेचं आहे आणि मग बूथ कमिटीपासून तर लोकांशी संपर्क हा सगळा आताच तुम्ही सुरू करायला पाहिजे जो आपल्याला या वेगवेगळ्या वेग वेग सर्व निवडणुकांमध्ये उपयोगी पडणार आहे